डिजिटल युगातील अग्रेसर नाव Vishwa News Marathi.
Akkalkot शहरात मागच्या 2.5 वर्षांमध्ये जी काही विकास कामे झाली ती तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या कार्यकाळात मंजूर झालेली आहे. त्यामुळे विकास कामांचे श्रेय हे सध्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनाच जाते असे सांगून भाजपने घेतलेल्या श्रेयाला शिवसेना शिंदे गटाचे नेते तथा राज्याचे माजी गृहराज्यमंत्री सिद्धराम म्हेत्रे यांनी प्रत्युत्तर दिले. आरोप प्रत्यारोपाच्या फैरीने तालुक्यातील राजकीय वातावरण मात्र ढवळून निघाले आहे. नुकत्याच झालेल्या उपमुख्यमंत्र्यांच्या सभेत या संदर्भात शिवसेना नेते सिद्धाराम म्हेत्रे हे नेमकं काय म्हणाले ते आपण बघूयात.
छत्रपती शिवराय, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे साहेब, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, महात्मा बसवेश्वर, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सर्वांच्या पवित्र स्मृतीचं अभिवादन करून आपले पक्षप्रमुख, राज्याचे माजी मुख्यमंत्री, लाडक्या बहिणीचे लाडके भाऊ आदरणीय विद्यमान उपमुख्यमंत्री आदरणीय नामदार एकनाथरावजी शिंदे साहेब, व्यासपीठावर उपस्थित सर्वच मान्यवर नेतेगण, दुधनीचे नगराध्यक्ष उमेदवार प्रथमेश म्हेत्रे, अक्कलकोटचे रईसभाई टीनवाला, त्यांचे सर्व सहकारी संभाव्य भावी नगरसेवक, उपस्थित आवाज करू नका आता, उपस्थित सर्व मतदार बंधू भगिनी, माता भगिनींनो, आज akkalkot, मैंद्रगी, दुधनी या तिन्ही सार्वत्रिक निवडणुकीच्या प्रचारानिमित्त आपले आदरणीय नेते नामदार एकनाथरावजी शिंदे साहेब इथं आपल्याला मतदानासंबंधी विनंती करण्यासाठी इथं आलेले आहे. आपल्याला माहित आहे मैंद्रगी दुधनी नेहमी आपल्याकडे राहिलेलं आहे. यावेळी अक्कलकोटमध्ये पण आपण चांगली चुरस निर्माण केलेली आहे. शिंदे साहेबांनी ज्यावेळी बंड केलं त्यावेळी हे लोक सत्तेवर आले 2.5 वर्षापूर्वी, 3.5 वर्षापूर्वी. साहेबांनी 2.5 वर्षाच्या काळामध्ये या akkalkot तालुक्याला भरभरून निधी दिला. त्याचं खरं श्रेय कोणाला असेल तर माननीय एकनाथराव शिंदे साहेबांना त्याचं खरं श्रेय आहे. त्याचं काही लोक स्वतः आणलो म्हणून श्रेय घ्यायचा प्रयत्न करतायत. साहेबांनी त्यावेळी ते केलं नसतं तर यांनी कुठे दिसले पण नसते यांनी, आणि सांगतेत आता आम्ही केलो म्हणून त्यांनी. म्हणून साहेबांना आमची विनंती आहे की साहेबांनी एकदा ठासून सांगावं आता या अक्कलकोटमध्ये या लाडक्या बहिणीला दरवर्षी 1500 रुपये देण्याची योजना मुख्यमंत्री असताना आदरणीय शिंदे साहेबांनी केले, त्यांच्या मुखातनं त्यांनी सांगावं असं मी त्यांना विनंती करणार.
सगळे महाराष्ट्रभर लाडका भाऊ म्हणून शिंदे साहेबांचा चेहरा घेऊन आले म्हणून परत सत्ता आली. आता परवा एक त्यांनी पत्रकार परिषद घेतलं, चॅनलला मुलाखत दिली, त्यांनी काय सांगितलं की सिद्धाराम म्हेत्रे हे सत्तेसाठी फायद्यासाठी शिवसेनेमध्ये गेले म्हणले. माझं स्पष्ट त्यांना सांगणं आहे, 3.5 वर्षापूर्वी आदरणीय शिंदे साहेबांनी सत्ता बदल केला, त्यावेळी तुमची कुठं होता आणि आता 3.5 वर्षानंतर कुठं होतास, काय होतास तू, काय झालास तू, असं म्हणण्याची वेळ आलेली आहे. आता मला कळत नाही शिंदे साहेबांनी कुठल्या ओझणीने पाणी पाजलं त्यांना. 3.5 वर्षामध्ये हजारो कोटीचा मालक झाला त्यांना, आणि तेच पैसे घेऊन त्याच मस्तीने या सांगतं की आम्ही पैसे देऊन अक्कलकोटकरांना खरेदी करू, दुधनीला खरेदी करू. हे जनता, स्वाभिमानी जनता विकले जाणार नाहीये. आणि निश्चितपणे तिन्ही नगरपालिकेवर शिवसेनेचा भगवा झेंडा फडकल्याशिवाय राहणार नाही, एवढं मात्र या निमित्ताने मी शब्द देतो. त्याच्यासाठी वाटेल ते झालं तरी सुद्धा जीवाचं रान करूया, रक्ताचं पाणी करूया आणि या तिन्ही नगरपालिकावर आदरणीय एकनाथराव शिंदे साहेबांचा जे शिवसेनेचा भगवा झेंडा आहे ते धनुष्यबाण आहे. धनुष्यबाण विसरू नका, तुम्ही सगळ्यांना सांगतो, कारण आपल्याकडे धनुष्यबाण पहिल्यांदाच आलेलं आहे सगळ्या इकडं akkalkot मैंदर्गी दुधनीमध्ये. त्यामुळे धनुष्यबाणाचं जे चिन्ह आहे त्या चिन्हाच्या समोर बटन दाबून तिन्ही ठिकाणी आपण तिन्ही नगराध्यक्ष व सर्व नगरसेवकांना आपल्या नगराची सेवा करण्याची संधी द्यावी एवढं विनंती करून माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
विश्व न्यूज मराठीची जाहिरात म्हणजे आपल्या उद्योगाची भरभराट. आपल्या व्यवसायाच्या उत्कृष्ट जाहिरातीसाठी आजच संपर्क करा.